बालमित्र हो, नमस्कार. उद्या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam, missile man यांना आदरांजली व्यक्त करत असताना अभियंत्यांच्या कविता या कविता संग्रहातील इंजिनियर शिवाजी चाळक सरांची अप्रतिम कविता मिसाईल मॅन. अभिवाचन Umesh Shinde. कलाम चाचा, कलाम चाचा, तुम्ही किती महान, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. कलाम चाचा, कलाम चाचा, तुम्ही किती महान, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. नेहरू चाचा नंतर आम्ही तुमच्या भोवती, कलाम चाचा हीच आमच्यामध्ये ख्याती. भारतीयांच्या मनात तुम्हा सर्वोच्च स्थान, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. विज्ञानाचे विचार पेरले मनोमनी, गरुड पंखासाठी दिले हात दोन्ही. स्वप्न पाहण्यासाठी डोळे आम्हा दान, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. कलाम चाचा, कलाम चाचा, तुम्ही किती महान, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. मोठी आहे भारतात युवा शक्ती आता, 2020ची भारत महासत्ता. तुम्ही आम्हास दिले वास्तवतेचे भान, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. कलाम चाचा, कलाम चाचा, तुम्ही किती महान, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. तुमचे नाव घेता उठतो पोटात गोळा, शत्रूच्या चेहऱ्याचा रंग होई काळा. स्वप्नातही त्यांच्या तुमचाच अग्निबाण, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. कलाम चाचा तुम्ही नाहीत हो जाणार, आमच्या सोबत तुम्ही कायमच राहणार. कलाम चाचा तुम्ही नाहीत हो जाणार, आमच्या सोबत तुम्ही कायमच राहणार. दप्तरात आमच्या विज्ञानाचे पान, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. कलाम चाचा, कलाम चाचा, तुम्ही किती महान, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. कलाम चाचा, कलाम चाचा, तुम्ही किती महान, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन, मिसाईल मॅन. खूप धन्यवाद.